आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
नाही, आपला आज जो आपण साईबाबा थीम पार्क वॅक्स वर्ल्ड अशा प्रकारचं एक एक आधुनिक अ, अ, प्रकारचं आर्ट गॅलरीचं उद्घाटन आपण आज केलंय आणि मला वाटतं देशामध्ये अशा पद्धतीची आर्ट गॅलरी ही एकमेव असली पाहिजे असं माझं मत आहे आणि अति सुंदरपणे त्याचं अ, त्याची आखणी केलेली आहे. आपण काही वर्षांमध्ये पाहिलं की जागतिक दर्जाच्या अ, प्रमाणामध्ये जे आध्यात्मिक कॉरिडॉर उभे राहत आहेत, आता वाराणसीचं कॉरिडॉर उभं राहिलं आहे, काशी विश्वनाथचं असेल किंवा महाकालेश्वरचा आपला उज्जैनचा कॉरिडॉर आहे, आता त्र्यंबकेश्वर कॉरिडॉर उभा राहत आहे. शिर्डीचं त्या धर्तीवर आपल्याला उभं करायचा प्रयत्न आहे की ज्यामुळे येणाऱ्या भाविकांना अधिक कशा सुविधा मिळतील, आध्यात्मिक त्याचं थीम असली पाहिजे. आज शिर्डीचं ब्युटिफिकेशन आपण जे करतोय, करण्याचा आपला संकल्प आहे, तो एक आध्यात्मिक शहर म्हणून त्याची वाटचाल राहिली पाहिजे, हा त्या पा- त्या पाठीमागची, त्या आध्यात्मिक कॉरिडॉरची पाठीमागची भावना आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.